नाही, उमेदवार कोण आहे जिल्हा परिषदेचं?
लखन शिंदे.
बर, कसं आहे त्यांचं काम, कसं आहे?
चांगलं आहे. बीजेपी म्हणल्यावर बीजेपीनं दगड बी मांडला तर आम्ही मत देणार.
बर.
माणूस आहे, गोरगरिबाचा माणूस आहे, चांगला आहे, आपला उठणारा बसणारा आपला लखन शिंदे चांगला माणूस आहे. गरीब इथं आलता, खाली बसला ते माणूस, अहो ओळखलं, खाली भुईला हातरासवर नको म्हणला.
हा, बर. हा हा.
हां, पण त्यांचं काय
आणि उमेश पाटील आल्यावर?
की स्वतः मी वैयक्तिक माझी बाजू आहे की मी रोजा लोकांच्यात रोजानं काम करतोय, रोजंदारीत काम करतोय, रोजानं जातोय.
हा, बर. हम्म.
आणि आमदार खरे साहेबांनी माझ्यावर मी सर सावकारी करतो, माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी कलेक्टरला पत्र दिलं आहे.
अरे बापरे.
हो,
नाही दुसरीकडे जाणार. राजन पाटलानं दगड दिलं त्याला शेंदूर फासणार आम्ही,
दगडीला शेंदूर फासणार.
फासणार त्याला देवच मानणार.
दिलं नाही, मोटर नाही, गिरण नाही, पीठ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा,
काळा काचा गाडी वर करायचा निघून जायचं, कोण गाठ बिहार नाही पुरा.
मी आष्टे गावचा इथला, कामाला जातोय रोज.
त्यांनी आपल्यासोबत काम केले, त्यांच्याकडून कुणीतरी चुकीची माहिती दिली आणि त्याच्यातून ते पत्र गेले.
एका व्यक्तीकडे माझे पैसे आहेत, त्यानं चेक दिलाय मला, त्याचं कोर्टात चालू आहे माझं.
दुरुस्त करू आपण. जाऊ दे, जास्त चर्चा नको.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना सांगितलं ते कोणतरी असंच येत असतं भेटल्यावर त्यांना.
लखन शिंदे आता नवीन, ते काय राजकारण माणूस नाही, ते बी शेतकरी सामान्य आमच्यासारखाच माणूस आहे.
बर.
ते आत्ता आलेत ते, आता त्यांची पहिली निवडणूक आहे, मग त्यामुळे नवीन चान्स त्याला नवीनला द्यायचा.
हा हा. शिवसेना परत धनुष्यबाण परत इकडं का?
आहे का त्यांच्यात मेळ आहे का? काय मेळ आहे, कसा काय आहे का? लोकांनी काय विचार, एक तुतारीकड पाच मिनिटात फुकारीकड, काय धंदा यांचा, राजकारण करते ते. मेळ मेळ आहे का?
हा, मिळ नाही. हा
एक गुतून लढायला पाहिजे सगळ्यांनी.
हा.
काय आहे काय इकडे फार्ममध्ये ना तिकडे पाहिजे, तिकडे फार्ममध्ये इकडे पाहिजे, काय लोकांनी काय तसंच करायचं आहे. लोक बांधले आज डिजिटल इंडिया आहे, सगळं मोबाईलवर कळतंय.
कोण आहे उमेदवार, कोण आहे?
उमेदवार भाजपचं लखन शिंदे आहेत जिल्हा परिषदला, आणि नवा मसलकराची महामंडळी आहेत, शिरापूर गण आहे.
हा, पंचायत समिती, पंचायत समितीचं कुठलं गण येत आहे पंचायत समितीला? शिरापूर गण येते काय?
हो.
मग माझ्यापाशी आमदार माझ्या घरी पाणी गेली पण एका बी आई घालणं माझं हे केलं नाही.
बर.
आता तुम्हाला काय सांगू त्याचा? हो, झोपल्या पत्रिका लागला घेऊन आला, पत्रिका झोपेत उठून माझं त्या ह्या सरपंचाला द्या, अमुक त्या सुभाष मसाला दे, पंढरीगावड्याचा धरून आलती दोन बांडगुळी कोणतर रातच्या एक वाजता.
आता येतील की. कोण आलत? बर, रातची एक वाजता.
आणि माझी सदुसष्ट वय आहे अजून आहे, मी पाण्यात कुठे.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या आष्टी आष्टी गाव आहे ना, आष्टी कोळेगाव या गावात आहे.
आष्टे आष्टे
जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण नागरिकांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगाने आता काही इथे मतदार आहेत, काय त्यांच्या भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, नाव काय?
ब्रह्मदेव अंकुश मेलगे.
मेलगे, गाव आष्टे.
आष्टे.
बर, काय आष्टे आणि कोळेगाव एक दोन्ही एकच गाव आहे का त्या?
नाही नाही, वेगवेगळं आहे, पण शेजारी असल्यामुळं आमच्या तालुक्यात दोन आष्टे आहेत, त्यामुळं आष्टे आहे, त्यामुळं कोळेगाव आष्टे असं नाव दिलं.
हा, ती आष्टी एक आणि आष्टी एक. आष्टी आणि एल एन टीचा मात्राचा फरक आहे फक्त.
हां, त्यामुळं कोळेगाव आष्टे म्हणतात.
बर बर, कोळेगाव आष्टी. काय प्रामुख्याने इथं काय बंधारा आहे का पलीकडे?
हो, नदी आहे, नदीवर बंधारा.
सीना नदी.
हो, सीना नदी आहे, काठाला बंधारा.
बर, बंधाराचं काम लय हे हो.
नाही नाही, मध्ये पुरामुळं वरचं वाहून गेल्यामुळं हे झालेलं आहे.
हा हा हा.
आता होणार आहे ते काम.
बर, काय परिस्थिती आहे आता राजकारणाची? आता जिल्हा परिषद लागलेत, कोणासाठी चांगलं आहे
चांगला आहे. भाजपसाठी चांगला आहे ना, विकासाला मत देणार आहे आम्ही.
का? कशामुळे पण असं दुसरे विकास करत नाही का?
विकास आहे ना.
दुसरे पक्ष नाहीत काय?
नाही नाही, मी शेतकरी आहे. शेतकऱ्याला आम्हाला पहिल्यापासून विकास. आज प्रत्येक मा तीन महिन्याला पंतप्रधान निधीचे दोन हजार रुपये येतात.
बर.
आमच्या गावाला पूर आलता, घराचं दहा हजार रुपये मिळालं, शेतीचे पैसे मिळाले, प्रत्येक गोष्टीचा विकास हे चांगलं आहे.
हा हा चालेल.
लाडक्या बहिणीचं चालू आहे.
हा हा हा.
हम्म. त्यामुळं बीजेपी सोडून आम्ही कुणाला मत देणार नाही.
कोण आहे उमेदवार? कोण आहे जिल्हा परिषदेचं?
लखन शिंदे.
बर, कसं आहे त्यांचं काम, कसं आहे?
चांगलं आहे. बीजेपी म्हणल्यावर बीजेपीनं दगड बी मांडला तर आम्ही मत देणार.
बर, दगड मारला तरी मत येतो म्हणतील की.
हम्म.
हम्म.
तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत आहे, काय गेल्या पंचवार्षिकला त्या दोन हजार चोवीसला निवड निवडून दिलं खरेला जनतेनं तालुक्यातल्या.
हा हा हा.
काय इकडे गावाला अजिबात विकास नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
प्रचाराला तर आलते इकडे प्रचार करायला?
प्रचारला काय येऊन काय प्रचारला आले आणि काय कुणाला बोकडं दिली आणि खोकडं दिली, एवढंच झालं आणि दुसरं काय आहे?
हा, थांबा थांबा. हा हा.
हं, माळावर कुणाला बोकडं दिली खोकडं दिली, झालं, लोकांनी खाल्लं की झालं एवढंच.
बर
कशाचं प्रचार आणि कशाचं काय?
बर.
हं, काय सुद्धा नाही.
हा, मग विकास आहे का नाही?
विकास नावाचं माहीतच नाही आणि कुठला विकास बघायला मिळतोय, नावच माहित नाही विकास काय असतो या गावाला.
पहिल्या आमदार आणि आमदार काय फरक आहे?
पहिला आमदार म्हणजे एक नंबर आमदार, मोहोळ तालुक्याची शान आहे.
बर, काय?
हो, मान्य आमदार, माजी आमदार राजनजी मालक, माजी आमदार यशवंत तात्या माने यांनी गावाचं काम केलेलं आहे.
हा
गावासाठी काय तर झटलेली आहे ती, प्रत्येक तालुक्यासाठी झटली ती.
हा.
हं,
मग ते आता भाजपमध्ये गेलेत की आता.
हो, भाजपमध्ये जरी गेले तरी तालुक्यातली जनता त्यांच्या पाठीमागच आहे.
हम्म.
आणि आता विधा व- जिल्हा परिषद आणि झेडपीला आणि पंचायत समितीला सुद्धा त्यांची सत्ता बसणार.
कोण आहे उमेदवार? कोण आहे?
उमेदवार भाजपचं लखन शिंदे आहेत जिल्हा परिषदला, आणि नवा मसलकराची महामंडळी आहेत.
हा, पंचायत समिती, पंचायत समितीचं कुठलं गण येत आहे पंचायत समितीला?
शिरापूर गण आहे.
शिरापूर गण येते काय?
हो,
बर, किती आहे मतदार गावात?
मतदार बाराशे पन्नास आहे,
पोल होतं तेवढं किती होतंय?
आठशे नऊशे पोल होते.
निम निम होतंय का
हे निम निम कुठलं काय नाही नाही, अजिबात नाही.
मग? का?
ऐंशी टक्के होईल भाजपला आणि वीस टक्के होईल अं, बाकीचे कोण आहे ती त्यांना.
बर, एवढा ऐंशी टक्के भाजपला कसं?
हम्म, हो हो होणार.
बर.
हम्म, कारण गोरगरिबाच्या घरात बी चुलीत बी पाणी वाचायला लागले गेल्यावर तुम्ही कसं तुम्हाला मतदान व्हायचं?
हम्म, हम्म.
आज मी स्वतः मी वैयक्तिक माझी बाजू आहे की मी रोजा लोकांच्यात रोजानं काम करतोय, रोजंदारीत काम करतोय, रोजानं जातोय.
हा, बर. हम्म.
आणि आमदार खरे साहेबांनी माझ्यावर मी सर ते सावकारी करतो, माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी कलेक्टरला पत्र दिलं आहे.
अरे बापरे, धक्कादायक आहे की हो ही.
हो हो, मी सा- सावकारी करतोय म्हणून काहीतरी गावातल्या चांडाळ चौकडीने जाऊन सांगायचं का ज्या विधानसभेला मी मतदान केलं नाही असं जाऊन सांगायचं, काहीतरी चाड्या सांगायच्या, काहीतरी करायचं आणि माझ्यावर गुन्हा दाखल करा म्हणून स्वतः खरे साहेबाचं पत्र आहे लेटर पॅडवर त्यांच्या.
सावकारी कायद्याअंतर्गत आमदार राजू खरे यांचं पत्र आहे.
हो, मी लोकांच्या कामाला जातोय आता सध्याला.
तुमचे कपडे वाटत नाही तुम्ही सावकारी आहे.
मग आता साव गावाला काय विचारू द्या की.
हो, सावकार आहेत काय?
नाही नाही
पण मी स्वतः गाव
हा
नाही, करून करून आमच्या गावातला बाचा आहे तो,
ज्या वेळेला आमच्या नदीला पूर आला होता.
थांबा.
करून खातोय. आमच्या गावातला बाचा आहे, हम्म, मजुरी करून.
बर, मग इथं आमदारचं पत्र आहे की आमदार राजू खरे विषय काय सांगतो, आष्टे तालुका मोहोळ येथील खाजगी सावकारी रामचंद्र शेडगे यांचे सावकारी कायद्याअंतर्गत कारवाई करण्याबाबत. बर, ह्यांना बी पत्र दिलंय उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर.
हो हो
कशामुळे दिलं? ह्याची शहानिशा केली का नाही कोणी? मग का तुमच्यावर कुठले गुन्हे दाखल आहेत का
नाही नाही, माझ्यावर काय कुठला गुन्हा नाही, काय नाही, काय नाही, अजिबात कुठला नाही, एक सुद्धा गुन्हा नाही, कुणाची तक्रार नाही, कुणाचं काय सम काहीच नाही.
पोलीस स्टेशनला? बर,
माझं एक जणाचा व्यवहार आहे, एक जणाला पैसे माझ्याकडून उसनं घेतले तर त्या भांडगुळानं जाऊन त्या आमदार साहेबाला सांगितलं आणि आमदार साहेबांनी पत्र दिले माझ्या विरोधात, कलेक्टर साहेबाला तक्रार केलेली.
हा, आमदार साहेबांनी पत्र दिलं. मग काय झालं? काय पुढं काय झालं?
काहीच नाही, मा- मी काय दोषी नाही तर माझ्यावर होऊ शकत व्हायचा काय विषयच नाही ना.
नाही, आमदार साहेबांनी कुठं शहानिशा करायला पाहिजे, विचारायला पाहिजे.
मग माझं बी तीच म्हण, मी स्वतः विचारलंय का आमदार साहेबांना, माझ्यापेक्षा व्हिडिओ आहे. ज्या वेळेला माझ्या ज्या वेळेला नदी बंधाऱ्याला पाणी आलं त्यावेळेला मी स्वतः आमदार साहेबाला जाऊन हा विचारलंय.
या इकडे जरा व्हिडिओ दाखवा जरा काय.
माझ्या मी रोज कामाला जातोय.
बरं, हे व्हिडिओ दाखवतो आम्ही आमदारला बी.
हो, दाखवा की.
हा,
मी रोज कामाला जातोय, कामाला जात असताना माझ्यावर तुम्ही हा हे होय मी आहे आणि हे आमदार साहेब आहेत.
हे तुम्हीच आहे का? तुम्हीच आहे का? हा हा, हे आमच्या ह्याला जोडतो मी हा व्हिडिओ मी.
हो, जोडा तुम्ही काय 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 राज करा, तर माझ्यावर अन्याय झाला म्हणल्यानंतर मी काय असेल ते माझ्यावर होणारच आहे, त्याचा काय विषयच नाही.
बर बर बर. मग तुम्ही विचारायला गेला, आमदार साहेब काय म्हणले?
आमदार साहेब म्हणले हे मला चुकीची माहिती मिळाली आहे आणि गावातल्या काही माणसांनी चुकीची माहिती दिली त्याच्यामुळे हे झालेलं आहे, तुम्ही या आणि दुसरं पत्र मी लेटर पॅडवर देतो आणि दुरुस्त करून दुसरं पत्र घेऊन जावा म्हणले.
हा, मग तुमच्या नावाची बदनामी झालीच की ते.
बदनामी झालीच ना, पण आम्हाला त्यांचं ऑफिस कुठं माहिती नाही. ते स्वतः मी त्या ज्या वेळेला मी विचारलं त्यावेळेलाच मी स्वतः त्यांना बघितलं की हे आमदार आहेत आणि मला सुद्धा त्यांनी त्यावेळेस बघितलेलं आहे.
बर,
हां, कारण मी राजकारणातला नाही, मी काय हे नाही, मी सर्वसामान्य माणूस आहे, मी काय पुढारी आहे काय काय सुद्धा नाही,
माझी सरपंच बिरपंच काय नाही, ग्रामसेवक सदस्य बिदस्य काय
हे कुठलं काय सुद्धा नाही. मी भोवाळी माझं पंढरपूर तालुक्यात गाव आहे, या गावातलं मी बादचा माणूस आहे.
करून खायला आला.
हो, करून खायला आलेला आहे. माझी जमीन पाच एकर तिकडली विकली आणि ही गावातल्या काहीतरी भांडकुलानं जाऊन सांगितलं, त्याच्याकडे एका भांडकुलानं सांगितलं त्याच्याकडे माझे पैसे आहेत, त्याचा कोर्टात माझा विषय चालू आहे, कोर्टात तारखी खेळतोय मी.
हे का पत्र कशामुळे दिलं मग? बर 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 बर.
हो, त्यानं जाऊन सांगितलं की बाबा ही तर गावात
अवघड आहे हो अण्णा. हा,
बरोबर आहे,
सावकारी करतोय म्हणून.
कसं आहे, शहानिशा करायला पाहिजे बाल.
करायला पाहिजे ना. कोणीतरी आले म्हणजे त्याचं ऐकून असलं करणं चुकीचं आहे ना.
बर, मग आता परत आमदार म्हणतील की चुकीची माहिती दिली मला.
हो, माझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे ना, त्यांनी स्वतः सांगितलं की चुकीची मला गावातल्या माणसाने चुकीची माहिती दिली आणि ते चुकीची माहिती दिल्यामुळे हे पत्र गेले म्हणून स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे मला. असं एवढी शूटिंग आहे माझ्यापाशी.
हो हो हो, दाखवाय ते व्हिडिओ शूटिंग देखील पहा काय म्हणाले आमदार राजू खरे आणि ह्यांच्यातलं काय बोलणं झालं ते.
हा, मी काय लबाडे बोलतो, वस्तुस्थिती आहे सगळी.
हे पत्र तुम्ही दिले, मी एक सामान्य माणूस आहे. गावातील कुठल्याही माणसाने म्हणावं की मी सावकारकी करतोय. मी आष्टेगावचा इथला, कामाला जातोय रोज.
त्यांनी आपल्यासोबत काम केलंय, ते चुकून कुणीतरी चुकीची माहिती दिली आणि त्याच्यातून ते पत्र गेले.
एका व्यक्तीकडे माझे पैसे आहेत, त्यानं चेक दिलाय मला, त्याचं कोर्टात चालू आहे माझं.
हम्म, ते दुरुस्त करू आपण. काय जाऊ दे, जास्त चर्चा नको.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांना सांगितलं ते कोणतरी असंच येत असतं भेटल्यावर कदाचित.
यानंतर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. या आबा, थांबा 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 आबा, थांबा. तुम्ही बी पुजारी आहे का तुम्ही?
हां, महादेवाचं मंदिर आहे.
कुठलं मंदिर आहे?
महादेव.
हा, महादेव मंदिर आहे.
महादेव मंदिर आहे. किती वर्षापासून सेवा करताय?
आता चाळीस पंचेचाळीस वर्ष सेवा चालू आहे.
चाळीस पंचेचाळीस वर्ष झालं.
हां.
आजवर आजोबाची ते वडिलाची परत
हां, आजा आजा आजोबा.
बर, आधी आजोबा, वडील, परत तुम्ही, ही
हां.
हा तिसरी पिढी आहे,
परंपरा चालू राहिली.
परंपरा चालू, परंप तिसरी पिढी परंपरा
तिसरी.
तिसरी पिढी.
चालू. हां.
बर, काय जिल्हा परिषदला काय वाटतं, कुणाचं वार आहे?
वार होय.
हा,
<laughs> ते.
बरं राहू दे, तुम्ही पुजारी माणसं. या इकडे आबा, तुम्ही कुठे चालला? मी ह्यांना विचारतो, तुम्ही चालला माग माग. तुम्ही इकडे, तुम्ही कुठे पळ काढताय? काय वारं कुणाचं आहे?
काय आपण त्या भांडीत नाही, आपलं कायच करत नाही.
तरी काय ऐकून तर असाल का नाही आता, असं तसं आहे जिल्हा परिषदला, तसं आहे, असं आहे.
काय सुद्धा नाही आपलं काय माहित नाही.
काय करताय तुम्ही?
काय आपल्या घरची जनावर, शेती.
बर, जनावर शेती. राजकारणाचं काय इथलं गावातलं? कुणा माग गाव आहे?
गाव काय
हा,
मग माझ्यापाशी आमदार माझ्या घरी पाणी पण गेली पण एका बी आई घालणं माझं हे केलं नाही कोणी.
बर,
आणि तुम्हाला काय सांगू ते आता? हो, झोपल्या पत्रिका लागला घेऊन आला, पत्रिका झोपेत उठून माझं त्या ह्या सरपंचाला द्या, अमुक त्या सुभाष बसाला ते पंढरी गावड्याचं धरून आलती दोन बांडगुळी कोणतर रातच्या एक वाजता.
आता येतील की. कोण आलत? बर, रातची एक वाजता.
आणि माझी सदुसष्ट वय आहे अजून आहे, मी पाण्यात गुडघे राहतोय आणि घरकुल एखादा दिला गावाली पण मित्रा टायमाला मताला येते ती, पाया पडते ती, संडाच्या तांब्या घेत नाही येते, तुझं करतो मी हे उपाय ते उपाय
मा मग आता येतील की आता जिल्हा परिषद लागले. हा, मग आता येतील की तुमच्याकडे मत मागायला.
येते ती.
मग आता परत काय म्हणणार त्यांना?
काय म्हणायचं नाही, आपल्या मनानं काय करायचं ते करायचं, काय कोणाला बोलायचं नाही.
तरी बी कोण आहे, तरी बी कोण आहे मनातलं?
हा मनातलं कोण येईल ते तर काय कुठलं चिन्ह येईल ते आपण काय मनानं करायचं
हा, कुठले चिन्ह आहेत आता? घड्याळ एक आहे, परत शिवसेना एक असेल, परत भाजप एक असेल.
ते आले त्याच्यावर धावते ते की धावते त्या फुलीवर तिथं काय असेल.
काय सांगतोय मी, सांगतोय कमळ आहे, घड्याळ आहे, कुणाकडे आहे वड, कुणाकडे आहे?
बरं बरं. वड वड आता काय अजून काय आपल्याला तर चालूच नाही तर काय करायचं.
हा, बर, या इकडे. आजी, नाव काय?
माझं घर पाण्यातल्या आळीत आहे खाली. मला हा खाली आहे.
तिकडे पाणी आहे पलीकडे. हा पलीकडल्या. हा
कड हा कडाच्या दोन दोन तीन नंबरावर आहे.
बर.
घरात पाणी गेलं तर माझं भिजलं, लुसकानी झाली. मला दहा दहा हजार सगळ्याला मिळलं, मला मिळू दिलं नाही. तर माझी कागद पण दिली ती, पण त्यातनं कागद गाळली.
कशा पाय दिलं नाही ते काय?
हा
कशा पाय दिलं नाही तुमचे? कशा पाय काढलेत कागद?
आता कशा वर दिलेली आहे ती कशानं गळली काय माहिती आहे का? आता कोणी तर गाळल्याशिवाय कागदातली कागद सगळ्याला आळीन शेजानी आलं न मला नाही तर. ठीक आहे, आम्हाला अजून चित्र माहित नाही.
बर, या इकडे. इकडे काय काय नाव आहे आपलं?
संजय रामकृष्ण सोंडगे.
काय गावातलं कोण आहे सदस्य विदेशी आहे का?
कोण कोण नाही, शेतकरी माणूस आहे.
शेतकरी शेतकरी माणूस लय पोश आहेत आता. शेतकरी हा
कार्यक्रमाला गेलतो.
कार्यक्रमाला गेलतो कार्यक्रमाला गेलतो ते
कार्यक्रमला गेलता होय. बर बर. काय परिस्थिती आहे आता जिल्हा परिषद पंचायतची?
परिस्थिती परिस्थिती राजन पाटलाचीच आहे आमची.
सगळे राजन पाटीलच आहेत का?
हं, आम्ही राजन पाटलाचीच माणसं आहे.
मग दुसरं कोण आहे ती का नाही तिथं गावात?
आहेत की दुसरी पण आहेत, पण आम्ही त्यांना मतदान क- क- करणार नाही.
का?
ते कामच करत नाहीत कोणचंच.
आता लखन शिंदे उभा राहिले जिल्हा परिषद म्हणून.
लखन शिंदे आता नवीन, ते काय राजकारण माणूस नाही.
बर.
ते बी शेतकरी सामान्य आमच्यासारखाच माणूस आहे. ते आत्ता आलेत ते, आता त्यांची पहिली निवडणूक आहे, मग त्यामुळे नवीन चान्स त्यांना नवीनला द्यायचा आता.
हां हां. संतोष पाटील का नको?
नाही नाही, त्यांना नाही द्यायचं.
का कशामुळं?
जुन्या माण जुन्या माणसांना द्यायचंच नाही. जुन्या माणसांना आतापर्यंत काय काम केलेलं नाही आणि करतो म्हणून ते आश्वासन दे दिले ती, त्यामुळं नाही नाही, खोटं बोलून आश्वासन द्यायची ती.
बर. आता तीस चाळीस कोटी काम आणलं म्हणते ती.
मी हे करतो ते करतो, मी हे केलं ते केले, मागचं सांगते ती.
हम्म हम्म हम्म. बर.
नाही, काय सुद्धा केलेलं नाही.
पाठीमागच्या कार्यकाळात कुणा झेडपी गट कुठला होता? हा नरखेड होता का?
नरकडच होता.
बर. मग पाठीमाग कोण होतं नरखेड उमेदवार?
कोण होतं? कोण? उमेश पाटील होतो.
उमेश पाटील होतं.
त्यांनी पण काय काय ना काय काय काम केलं नाही. करतो गावात तर एक पोरा पाहिलं नाही, पोराला तवाच एकदा आलेली बैली म्या.
किती वेळा आलते गावात? जिल्हा परिषदच्या पाच वर्षा काळात काळात म्हणजे आता झालं नऊ वर्ष झालं.
हं, त्या काळात काय आता आता पाणी आल्यानंतर आलेली आलेली बैली म्या.
हम्म. मग आता सोडले त्याने, आता तिकडे कुरुलला गेलेत की आता.
आता कोरलं घाटात गेली
कशा पाय गेलेत?
ते त्या त्यांना तिकडून तिकडून तिकडे तिकडे गेले असतील ती. पण आमच्या देऊ आता आमच्या तर निवडून येऊ शकत नाही ते आता.
बर. त्यांचा भाऊ उभा राहिले संतोष पाटील.
आम्ही त्यांना मतदान नाही करणार, नाही करणार.
नाही. बर. किती आहे मतदान गावात?
आमच्या गावात तेराशे तसं साडेबाराशे ते सा सात निम निम नाही होणार.
साडेबारा तेराशे. हा, निम निम होतंय म्हणायचं का?
जास्त आमच्या ह्याला राजन पाटलाच मत होणार.
राजन पाटील तिकडं मोहोळच्या तिकडं राहिला अनगर, इकडं काय?
पण त्यांनी आम्हाला त्यांनी माणसं दोन दिली ना आम्हाला, त्यांची माणसं निवडून येणार आमच्याकडं.
हा, तरी बी निवडून देणार. बर बर बर. या इकडे काय नागरिक आहेत आपल्या इकडं? काय निवांत बसलो पारावर?
बसलो.
जोरात केले पारी, पेवर ब्लॉक वगैरे टाकून.
हम्म
कुणी टाकले?
टाकले ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीने. जिल्हा परिषद लागलेच. काय वाटतंय?
काय आता आले ते पाच तारखेला मतदान आहे मग तिथे टाकायचं हम्म.
हा, पाच तारखेला मतदान आहे. कुणाला टाकायचं आहे?
आमदार साहेबाला.
काय चिन्ह आहे त्यांचं?
काय असू दे, राजन पाटील कुणीकडे आहे ते सांगेल त्या माणसाला.
चिन्ह काय आहे त्यांचं?
काय कमळ आहे.
कमळ आहे काय? बर, पोचले म्हणा इथपर्यंत.
पोचायला काय रोज त्यांच्या पैसे जाईन.
<laughs> बर.
हम्म.
हा.
त्यांनी काय आम्हाला उमेदवार का नाही ते काय बघायचं नाही.
हा.
आम्हाला हीच उमेदवार, मालक बी हीच.
बर, कोण आहे आता उमेदवार कोण आहे?
हम्म. कोण त्याचा विचार करायचा नाही.
बर, पंचायत समितीला
जे काय असेल ते मालकाचंच.
का मालक का?
नाही नाही, पहिल्यापासूनच आम्ही दुसरीकडे गेलोच नाही. आमचा बालीच ते आहे, दुसरं कोणच नाही. आज पतूर आज पतूर सांगतोय जसं.
मग आमदार आमदार कसं काय निवडून आला नाही मग?
कोणचं? आता शेवटी जनता आहे, त्याला काय करणार आहे?
हे आता हा.
जेवढा होता तेवढा प्रयत्न करणारच आहे.
बर.
पण हात नाही दुसरीकडे जाणार. राजन पाटलानं दगड दिलं त्याला शेंदूर फासणार आम्ही.
दगडीला शेंदूर फासणार.
फासणार, त्याला देवच मानणार आम्ही.
हा. हा, पण इकडं उमे उ- लखन शिंदे आले तिकडे, त्यांना अनुभव नाही. संतोष पाटील अनुभव आहे चांगला.
त्याची ओळखच नाही आमची.
कुणाची?
तुम्ही जे आता काय म्हणला होते.
कोण?
कोण पाटील काय म्हणला होती?
संतोष पाटील. आपण त्यांना चांगली ही आहे, कामं बिमं करते, हे करते.
ते काय असेल तिकडे मुंबईत असेल, इथं काय?
बर, आले नाहीत का तुमच्या तिकडे?
कशाला आमची ओळख नाही म्हणून सांगितले तर.
मग गावात आलते का नाही इकडे मग विचारायला काय?
अहो त्याचा भाव गेल्यावर आला, त्याची ओळख नाही.
हा.
उलट आज दोन वर्ष पाणी नदीला गोराला नव्हतं.
हम्म.
त्या घाटणे ब्रिजमधनं पाणी सोडायला इथं मोहोळा पाणी पाहिजे, आष्ट्याला पाणी सोडू नका म्हणला.
कोण म्हणलं?
त्याचा भाऊ होता माग.
ते उमेश पाटील. बर, मग ह्याचा वाचपा काढणार म्हणा की.
म्हणलं. वाचप्याचा काय संबंध आमचा? हो, आमचा हाय ते हाय, आम्हाला जाणणारा तोच माणूस आहे, बाकी कोण नाही.
बर, मग यंदा कमळच का?
हम्म. कमळ.
बर, दुसरं नाही.
मालकानं पुल्यापर्यंत कोणीकडे जाऊ दे, आम्ही तिकडे जावं लागणार आहे.
बर,
हां.
या इकडं अजून काय कोण आहे ते का नाही ते दुसरे विरोधक कोण? बर, तुम्ही कुठले? उमेश पाटलाची मा- संतोष पाटला कार्यकर्ते आहे ते?
मी नाही, गेल्या वर्षी फसलो मतदान देऊन त्याला.
हा? का
गेल्या पंचवर्षीला त्याला दिलं ते आम्ही.
उमेश पाटीलला?
हां, सायकल दिली नाही, मोटर नाही, गिरण नाही, पेट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
मग कसे? हा.
काळा काचा गाडी वर करायचा निघून जायचं. कोण गाठ बिहार नाही. पुरात एकदा आला तिथं बघा, पाणी घेऊन येतो मला पुरवा दिला, ते अजून आलाच नाही.
हा. कसलं पाणी?
प्यायचं पाणी बिसलेरी आणतो म्हणला जाऊन उमेश पाटील.
बर. कोण आणतो म्हणलं? हा, आणले नाहीत.
हे नुसतं आश्वासन दिलं, निघून गेला हो.
हा.
काय सो नाही. आपला सामान्य माणूस आहे, गोरगरिबाचा माणूस आहे, चांगला आहे, आपला उठणारा बसणारा आपला लखन शिंदे चांगला माणूस आहे, गरीब. इथं आलता खाली बसला ते माणूस, हो ओळखलं, खाली भुईला हात रासावर नको म्हणला.
हा. बर. हा. हा.
हां, तर त्यांचं काय हवा मोठं कुठे गाडी हिंडते, त्याला काय करायचं?
आणि उमेश पाटील आल्यावर? बर.
मोठं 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 बोलते, काय नाही त्याचं.
नुसतं बोलण्यावर आहे काय?
नुसतं बोलणार काय थप्पा मारते, काय खरं नाही त्याचं.
काय आता कसं म्हणताय यार, एवढं मोठं ते आता ती अं, संतोष पाटील तीस कोटी काम आणलं म्हणते ती.
हे काय सोनं आहे, कुठं आणली ती स्कूटी?
ती नरखेडच्या भागात तिकडं.
त्यांच्या बघा ना, गाडी बिडी हप्ता बरं कोटीच्या गाड्याच्या, ते इकडे कोणाला देतो? गोरगरिबाला कशाला देतो?
नाही.
हे एक
बर, आता त्याचं बी स- सचिन आहे का ते, काय त्याचं नाव?
कोण?
ते सचिन चव्हाण, त्यांचा उमेश पाटलाचा पी होता पहिला.
हां हां
एक कोटी ऐंशी लाख रुपये हे घेतलं म्हणते ती त्याकडनं, कॉन्ट्रॅक्टरकडनं.
काय काय घेतलो काय आपल्याला माहीत नाही.
बर.
आपलं सामान्य माणूस आहे लखन शिंदे, चांगला माणूस आहे, गरिबाचा माणूस आहे, व्यवस्थित बोलणार आहे.
हा.
त्याशी इथं आलता, भुई भुईवर बसला, देवाचं दर्शन केलं, महादेवाचं गेला.
हा. हा. हाय लोक आहेत का त्यांच्या मागं?
लोक भरपूर, काय टेन्शन नाही.
हा.
एकशे एक टक्के कुरुलचं बी सीट येतं आणि इथलं नरखेडचं बी येते.
बर.
हां, दोन
काय म्हणजे लखनचं कार्य काय म्हणजे?
चांगला आहे, तगडा आहे, नवा आहे. काय त्याला यांना देऊन काय करायचं?
हा. हा.
मालकाने दिलतच की, मालकाने दिलतच की.
पण ह्यांना संतोष पाटील, संतोष पाटील अनुभव आहे की आता?
काय संतोष पडला तो पादाचा भाव पाद, काय त्याला करायचं?
का? बर. हा.
हा, काय त्याला करायचं? सारखीच आहे ती की.
मग ती को मग ती इकडे का उभा?
बाबा म्हणल्यावर कशी सांगा, एकाच घरातली ती.
हा.
हां, मग का का कुरुलमध्ये गेला उभा राहिला? काम नरखेडमध्ये म्हणजे कुठं उभा राहायला सांगेल?
नरखेडला.
आपलं काम आहे, लोक आपल्याला गट मान, लोक आपल्याला मानते ती.
तिकडे कॅमेरा बघा. हा. हा.
आपण पाच वर्ष ह्या मतदारसंघात काम केले, मग त्या माणसाने कुठं उभं राहायला पाहिजे?
हा. नरखेडमधनं
का मग पळून गेला कुरुलला?
त्यांना तिकडे इकडे भावाला उभं करा असेल.
असं नसतंय, पुढची दिशा सगळं कळलं, वारं कसं आहे ती.
बर, त्याच्यामुळे निघून गेले काय?
हा हा, हे राजन पाटलाचं वार आहे.
हा.
अपघाताने एक आमदार झालेला आहे. आता पुन्हा बघू पाच वर्षात.
हा हा हा. <laughs>
असं काय तर थोडं राजकारणात तिडं पडलं त्यांचं गावातल्या गावात थोडं, त्यामुळे ती.
हा हा हा. मग आता काय जिल्हा परिषदला होईल का मग?
हा, दोन्हीकडे कमळ, वर खाली कमळ.
वर खाली.
हम्म, जिल्हा परिषद कमळ, पंचायत समिती कमळ.
बर, कोणा ताब्यात जायला आता पंचायत समिती?
हम्म, ही बा भाजपच्या
इकडं आपण इकडं उमेश पाटील घड्याळ, शिवसेना, परत धनुष्यबाण, परत इकडं का?
आहे का त्यांच्यात मेळ आहे का? काय मेळ आहे, कसा काय आहे का? लोकांनी काय विचार, एक तुतारीकड पाच मिनिटात फुकारीकड, काय धंदा यांचा राजकारण करते ती.
<laughs>
मेळ मेळ आहे का?
हा, मेळ नाही. हा.
एक गुतून लढायला पाहिजे सगळ्यांनी.
हा.
काय आहे काय इकडे फार्ममध्ये ना तिकडे पाहिजे, तिकडे फार्ममध्ये इकडे पाहिजे. काय लोकांनी काय तसंच करायचं आहे?
<laughs>
लोक बांधले आज डिजिटल इंडिया आहे, सगळं मोबाईलवर कळतंय कुठल्या अंगावर माणूस झोपला, कवा उठला, कवा झोपला.
खरंय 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 तुमचं खरंय.
मग
बर, मग कमळच.
हा कमळ.